जयंत पाटील बाहेर पडणार, सुप्रिया सुळे म्हणाल्या पत्रही नाही, राजीनामा नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात आयोजित कार्यक्रमात पक्षात महत्त्वाच्या घडामोडी पाहायला मिळाल्या आणि या सोहळ्यात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्याला प्रदेश अध्यक्षपदातून मुक्त करावं अशी इच्छा व्यक्त केली. मात्र यावर प्रतिक्रिया देताना खासदार सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलं की जयंत पाटील यांनी पत्र दिलं नाही, राजीनामा दिलेला नाही असं म्हणत त्यांनी खुलासा केला आहे. जयंत पाटील यांनी पक्षात नव्या चेहऱ्यांना संधी मिळावी यासाठी आपण प्रदेश अध्यक्षपद सोडण्याचा विचार व्यक्त केला असून शरद पवार यांनी यावर निर्णय घ्यावा असंही ते म्हणाले. या विधानावर सुप्रिया सुळे यांनी म्हटले की जयंत पाटील यांनी केवळ आपला वैयक्तिक विचार मांडलाय, पक्षात यावर सविस्तर चर्चा होईल. प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा दिला नसेल तर नवीन अध्यक्ष निवडीचा प्रश्न उद्भवत नाही असंही सुळे यांनी स्पष्ट केलं आहे. आणि यापुढे त्या म्हणाल्या की जयवंतराव हे पक्षाचे अतिशय महत्त्वाचे नेते आहेत. एवढी वर्ष प्रचंड मेहनत करून त्यांनी पक्ष वाढवण्याची चांगली कामगिरी केली आहे. त्यांच्या भाषणाचा काय अर्थ काढताय हे मला माहीत नाही. त्यांनी पक्षाला काही सूचना दिल्या असतील तर पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्याचा विचार केला जाईल असं मत सुप्रिया सुळे यांनी मांडलं आहे. दरम्यान जयंत पाटील यांच्या विधानानंतर पक्षात काय निर्णय घेतला जातो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. जयंत पाटील यांच्या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे.
जयंतरावांचं भाषण नेहमी आता आज झालं, त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत, तर बघूया.
अहो, आहे ना तुमचा अविनाश सर.
आदरणीय पवार साहेबांशी मी चर्चा करीन दिल्लीवरनं परत आल्यावर.
ते म्हणाले की 9 वर्ष मला साहेबांनी 7 वर्ष, सॉरी, माफ करा, 7 वर्ष साहेबांनी संधी दिली, नवीन चेहऱ्यांना संधी.
7.
इशारा होता, सूतोवाच होतं राजीनाम्याचा असं वाटतं ताई?
नाही, एक तर जयंतराव हे पक्षाचे अतिशय महत्वाचे नेते आहेत. 7 वर्ष प्रचंड मेहनत करून त्यांनी पक्ष वाढवण्याची अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. आता त्यांच्या भाषणाचा काय अर्थ तुम्ही काढताय मला माहिती नाही, पण अर्थातच पक्षामध्ये त्यांनी ज्या काही सूचना दिल्या असतील ते या पक्षाचे सगळ्यात मोठे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी मी चर्चा करेन.
काही नवीन चेहऱ्याला संधी देण्यात येणार आहे का? कारण
माहिती नाही, आता तर मी तुमच्या समोरच व्यासपीठावरनं बाहेर आले ना.
खांदेपालट.
मला आता प्रधानमंत्र्यांची मीटिंग आहे, बाप्पा आणि मी दिल्लीला चालले.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची जी चर्चा आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
एक तर दोन्ही राष्ट्रवादी किंवा कुठल्याही एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणा बरोबर जायचं हा अधिकार संविधानाने प्रत्येकाला दिलेला आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, ह्या चर्चा खरंच कॅमेरावर होत नाही.
Bureau report, SBN Marathi, Pune.